गुरु आपल्या शिष्याला काय मंत्र देतो त्या गुरुला त्या शिष्याला माहीत म्हणावं.
हा राजाने प्रधानाचे एकांत म्हणा. हो
ते आता राजाने प्रधान एकांतामध्ये बसले असताना त्या एकांतामध्ये
कचेरीत कोण आलं कोण नाही म्हणावं.
हा
त्या दोघालाच माहित हो.
आणि नवरा बायकोचे एकांत
घरामध्ये संसारामध्ये काय कमी आहे काय जास्त आहे त्या दोन नवरा बायकोलाच माहित.
संताची महिमा सर्वाला आहे.
सर्वाला हे गोड
संसारात आलो
जीवाला वाटे गोड,
संसारात झाला
जीवाची तरमळा वासनेचे फळ
हृदयात सदा काळ कधी नाही मिळणार.
सत्याला बहुबळ,
संसारात आलो.
जीवाला वाटे गोर.
म्हणून महाराज प्रेमपुरामध्ये म्हाताराने खंडेराया,
एकांतामध्ये बसले असताना म्हाताराने म्हणते आपल्या देवाला, का हो देवा, देवा देवा हो,
अरे खंडेराया माझ्या भोळ्या देवा तुझ्या जे झोरी येईल
येईना तुझा भंडारा उधळीना, उधळीना तुझा लंगर तोडीना.
उदळील तोडील.
देवा हो, हे महादू महादेव,
हा शाबास. हा ह्याला म्हणा बायको.
हे महादेव,
हे खजाळ. अगं बाईला आपल्या नवऱ्याला कसं हाक मारावा?
ए माद्या
कसं मारा कसं मारा ई ए ए
हे या हो बसा हो उठा हो. का तुला ये सर कंपन्यात का वड्या?
आई यावं बसावं म्हणायचं का गड्डी बी पाहिजे तसा.
हा का ग तुला काय झालं म्हणा?
हा
माझं नाव आहे खंडेराव,
भक्तासाठी धरलो अवतार,
दैत्य बदलो पहिल्या पायरीला.
चमत्कार केला.
चमत्कार केला
बोल. मला मिशाचा गडी म्हणतात, मला मिशाचा गडी म्हणतात.
हा हा ह्या कायाचे मिशन बाहेर कोंबड्याची गांड पोशी
मल्ल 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 करू नको, टाळाची केस उपटून गाडीन.
ऐक्य सोपडून टाकून देऊ नका.
का बरं का?
तुमच्या कमराला कंडा करून बांधा, तुम्हाला बाहेर लवत नाही.
का तुझ्या हस्तवलाची खणा आहे का?
कुणीकडे बी निघता बोंबलं ते.
हा रात्र दिवस देवा तुमची मूर्ती झाला.
तुमच्या गेल्यात सपनात आले माझे गुरु दत्त.
नरसिंग नरसिंग कुठेकर राहणाऱ्या तळेगावची एक एकवीस रुपये माझ्या खंडोबा चरणी अर्पण केले महाराज. हे बघ बाईना आपल्या पतीला कसं बोलावं?
हा काय म्हणावं?
भोळा भाबडा पती आपला त्याला बोलावा हसून.
सासू सासरे उठण्याच्या आधी जावा निष्ठून.
शाबास, शिक्षण द्यायला पक्की आहे बघा. हा अगं भोळा भाबडा पती आपला त्याला बोलावा हसून, अपराधाची क्षमा मागावी हाता जोडून.
चुकल्यावर माऊली हात जोडीत घेऊ.
अगं बाईना दररोज आपल्या पतीचं दर्शन घ्यावं, आपल्या पतीला देव मानावं, आपल्या पतीचं रोज आपल्या पतीचं दर्शन घ्यावं, आपल्या पतीला पती परमेश्वर मानावा.
हा बाईनं
महालपती वरता तिची देवावरती सत्ता.
बाईनं दररोज गड्याच्या पाया पडावं.
हो,
बघा बरं आता दररोज पाया पडा बाईनं, बाईनं गड्याच्या दररोज पाया पडावं.
दररोज पाया पडा बाईन गड्या. हो,
मग गड्यानं बी सणावाराच्या दिवशी बायाच्या पाया पडलं जावं.
ए बाईच्या पाया पडल्यावर होऊन येते का?
किती दाखवू तुम्हाला पाया पडले हो का?
कशानं ग? हा, नवीन लग्न व्हावा,
नवीन लग्न व्हावं आणि पंचमीला मुराळी न्यायला यावं.
मुराळी न्यायला यावा.
न्यायला आला का मुराळी?
हा,
ते नवरदेव म्हणते बायला ही इगिन कुणी कुणी आला असेल गडी म्हणते.
नवीन असल्यावर.
हा त्याचं काळी धस म्हण करते.
हा हा ना मग.
बायला नेशन ही इगिन आता नेतं का काय गडी म्हणते, गडबडीनं भारा टाकी ते डोसक्यावरला पळत घरामध्ये जाते आणि त्या बायकोला पार मधल्या खोलीत नेते आणि त्या बायकोला काय म्हणते, तुझ्या पाया पडतो आजच्या दिवस.
हा हा नेते मग. हा ए.